सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
वर्षभराचे 365 दिवस, त्यामध्ये 120 दिवस सण असतात वर्षातून. मराठी माणूस बरं का, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोवीकडे. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये पूर्ण महिना हा सांप्रदायिक महिना आहे आणि या महिन्यामध्ये सर्व सणांची रेलचेल असते. म्हणजे गटारी अमावस्या संपल्यानंतर नागपंचमी, नंतर तुझे गोकुळाष्टमी, नंतर पिठोरी अमावस्या, गणपती बाप्पा, हे सारे सण येतात. नवीन पिढीला यातून एक चांगला संदेश देण्यासाठी आपण सारे सण आपण करत असतो. हिंदू धर्माचे एक आराध्य दैवत गणपती बाप्पा. आज पिठोरी होती आमच्याकडे. आमचं मूळ गाव तमनाथ. माझ्या आईचं वय 95 आहे. माझ्या आईचे 11 मुलं आहेत आणि या परिवारामध्ये माझे काका, चुलते, मी जवळ 165 घरात कुटुंबात माणसं आहोत. आणि ह्या दिवशी सर्व कुटुंबातील सर्व सदस्य एकत्र येऊन पिठोरी अमावस्येचे सण साजरा करतात आणि देवीला एक साकडं घालतात, आमच्या सर्व परिवाराला सुखसमृद्धी लाभो, चांगलं ऐश्वर लाभो, ही भूमिका आम्ही ठेवत असतो. तशाच पद्धतीने गणपती सण येतो आणि त्यामध्ये काही आमच्या गावातले नागरिक जे आहेत ते 1.5 दिवसाचे गणपती साजरे करतात, आम्ही 5 दिवसाचा करतो. परंतु अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही सारेजण एकत्र सण करतो. आमच्या जे सासरी गेलेल्या मुली आहेत त्या सर्व मुली, जावई, सर्व कुटुंब, सर्व परिवार, आमचे सगळे भावंड, आम्ही सारे एकत्र येतो आणि एक वेगळा आनंद आम्हाला, एक चैतन्य आम्हाला यामध्ये निर्माण होतं. आणि भावी पिढी जी आहे त्या पिढीला एक चांगला संदेश देण्याचं काम आम्ही मार्फत करत असतो. आणि सर्व नागरिकांना या सणानिमित्त पूर्ण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा देतो आम्ही. त्यामध्ये आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने रामविजय ग्रंथ लावलेला असतो, हरिविजय ग्रंथ लावलेला असतो आमच्या काकांच्याकडे. माझ्याकडे मी आता नवनाथ ग्रंथ लावला होता. असे संपूर्ण महिन्यामध्ये चांगले सण, यातून चांगलं सांप्रदायिक वातावरण, चांगलं खेळीमेळीचं वातावरण आणि चांगल्या पद्धतीनं तरुणांना भावी पिढीसाठी एक नवीन वाटचाल करण्यासाठी एक मराठी पण जपण्याचं हे पावित्र्य सणाची भूमिका आम्ही सगळे वटत असतो. या निमित्त कर्जत खालापूर मतदारसंघातील सर्व नागरिकांना गणपती सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.